नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि याच्यावरती आत्मपरीक्षण करा. हल्ली अध्यात्माचं जे विकृतीकरण झालेलं आहे, असं विकृतीकरण कोणत्याच काळामध्ये झालेलं नव्हतं. ज्या काळात राक्षस होते त्या काळात सुद्धा हे विकृतीकरण झालेलं नव्हतं, कारण राक्षससुद्धा काही नियमांचं उल्लंघन करत नव्हते. पण आज अध्यात्मामध्ये जो सावळा गोंधळ मांडला गेलेला आहे, जी भोंदूगिरी घुसलेली आहे आणि हे भोंदू कोणत्याही स्तराला जाऊन काम करत असतात. त्याचबरोबर आज गुरु बनण्याची खूप मोठी चढाओढ लागलेली आहे, कारण या क्षेत्रामध्ये पैसा आणि प्रसिद्धी दोन्हीही मिळत असल्यामुळं 14, 15, 20 वर्षाची मुलं देखील स्वतःचं करिअर या क्षेत्रामध्ये आजमावत आहेत. आणि एकंदरच अध्यात्मातली काही जाण नसताना काहीतरी करून बसणं म्हणजे डॉक्टरची, सर्जनची डिग्री नसताना ऑपरेशन केल्यासारखं आहे. आणि अशा लोकांच्याकडून खूप भयंकर अशा चुका होतात आणि याचे परिणाम माझ्या साध्या भोळ्या श्रद्धाळू भक्तांना भोगावे लागतात. त्यांचा काहीही यामध्ये गुन्हा नसतो. आणि अशाच एका टॉपिकवरती मी आज बोलणार आहे की तुमचा गुरुमंत्र चुकीचा तर नाही ना, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. खरं पाहिलं तर चुकीचे गुरुमंत्र या संदर्भात मी अनेक वेळेला व्हिडिओ बनवलेले आहेत. आज देखील याच विषयावर येण्याचं कारण असं की माझ्याकडं एक ताई आले होत्या, गरीब घराण्यातल्या आणि थोड्याशा अशिक्षितच होत्या त्या, एवढं नॉलेज नव्हतं त्यांना. आणि त्यांनी पुण्यामध्ये एक गुरु केले होते. या गुरूंचं वय सर्वसाधारणपणे 25-26 वर्ष वय होतं आणि पुण्याचे गुरु होते. आणि गुरु केल्यानंतर त्यांना तो गुरुचा दर्जा दिला गेला, त्यांना मान सन्मान दिला गेला. परंतु या गुरूंचे पैशाची मागणी ही वारंवार वाढतच गेली, कधी लाख, कधी 1.5 लाख, कधी 2 लाख. आणि या ताई कंटाळून गेल्या, आता पैसे नाहीतच त्यांच्याकडे द्यायना त्या गुरुला. त्यावेळेला तो गुरु रुसला, रागवला आणि म्हटला की आजपासून तू माझा शिष्य नाहीस, मी तुझा त्याग करतो.
आणि अशा परिस्थितीमध्ये मग त्यांचं गुरु शिष्याचं नातं संपलं. आणि त्या ताई ज्यावेळेस माझ्याकडे आल्या त्यावेळेला त्या ताईंनी सांगितलं की गुरु म्हणून तर मी त्यांना सोडून दिलेलंच आहे आणि त्यांचा जो मंत्रजप होता तो करत असताना मला खूप त्रास व्हायचा. आज देखील त्याचे त्रास मी भोगत आहे. आणि त्यांनी त्यांचा गुरुमंत्र मला डायरेक्ट सांगितला, कारण गुरुचाही त्याग केला आहे. मी कधी कोणाचा गुरुमंत्र विचारत नाही, मला त्याची आवश्यकताही नाही. परंतु त्यांनी त्या गुरुचा त्याग केला होता आणि त्या मंत्रापासून त्यांना त्रास होत होता, म्हणून त्यांनी डायरेक्ट मला तो गुरुमंत्र सांगितला. आता तो गुरुमंत्र काय आहे हे ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा शॉक बसेल, कारण हे काय गणित आहे ते पुढे मी सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. तो गुरुमंत्र असा होता, ओम ऐं ह्रीं क्लीं कालभैरवाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं कालभैरवाय विच्चे असा हा मंत्र होता. खरं पाहिलं तर ज्याने हा मंत्र दिला होता त्या व्यक्तीनं काय केलं होतं, दोन मंत्र एकत्र करून स्वतःच एक तिसराच मंत्र तयार केला होता. <clears throat> आता खरं पाहिलं तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र, ओम हा परमेश्वर वाचक आहे, ऐं हा महासरस्वतीचा मंत्र आहे, ह्रीं हा महालक्ष्मीचा मंत्र आहे आणि क्लीम हा महाकालीचा मंत्र आहे. अशा तिन्ही शक्तींचा मिळून हा नवार्ण मंत्र तयार होत असतो. आणि यामध्ये या बहादरानं, या गुरुनं कालभैरव हा शब्द घुसडला होता आणि हा मंत्र जपत असताना त्याचा त्रास त्या ताईंना होत असतो. बंधू भगिनी, एक लक्षात ठेवा, हे मंत्र तयार करण्याचा आपल्याला अधिकार नाही. हजारो लाखो वर्षापूर्वी आपल्या ऋषीमुनींनी शेकडो वर्ष तपस्या करून खूप कठोर अनुशासनामध्ये, खूप श्रद्धा विश्वासानं आणि खूप त्रास करून, म्हणजे तपस्यामध्ये खूप त्रास होत होता, अशा ह्यामध्ये गहिरे अध्ययन करून, खूप खोल अध्ययन करून काही मंत्र शोधले आणि ते मंत्र इथून पुढं तसेच चालू राहिले. हजारो लाखो वर्षामध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये कोणी बदल केलेला नाही किंवा दुसरा कोणी ऋषीमुनी तयार झालेला नाही आणि त्यानं ते मंत्र तयार केलेले नाहीत. म्हणजे त्या त्या मंत्राचे बीज असतील, त्या मंत्राचे ऋषी असतील, त्याचं किलिक असेल, त्याचा छंद असेल, हे त्या मंत्राचं त्या त्या ऋषींना माहीत. दुसरा विषय असा आहे की त्यांनी ते शोधले असताना त्या मंत्राची देवता, त्या मंत्राची शक्ती त्यांना सर्व काही माहीत होतं आणि त्या पद्धतीने ते मंत्र त्यांनी बनवले होते. आता मंत्र म्हणजे त्या त्या देवीदेवतेचे पासवर्ड आहेत. जसे आपण कॉम्प्युटरला पासवर्ड टाकल्याशिवाय कॉम्प्युटर खोलत नाही, त्याच पद्धतीने हे पासवर्ड आहेत. जर तुम्ही चुकीचा गुरुमंत्र केला किंवा मंत्र म्हटला तर चुकीची देवता निर्माण होईल आणि त्यातून तुम्हाला भयंकर त्रास होईल. आता ज्यांनी हे मंत्र शोधले त्यांनी शेकडो वर्षे तपस्या केली होती आणि आत्ताचे हे लुंग्या सुंग्या गुरु जे दारू, मटण, अंडी सर्व काही करून स्वतःच ऋषी बनलेल्या आयुर्भावामध्ये काही मंत्र तयार करून एकमेकाला देत आहेत, हे चुकीचं आहे. आजसुद्धा 70% ते 80% लोक गुरु मंत्र, लोकांचे गुरुमंत्र हे चुकीचेच आहेत. आणि तुम्ही हे गुरुमंत्र म्हणत असता आणि गुरुमंत्र म्हणत असताना त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला जाणवत असतात. चुकीचा मंत्र म्हटल्यानंतर मानसिक परिणाम होत असतो, विचारावरती परिणाम होत असतो, शरीरावरती परिणाम होत असतो, यशप्राप्तीवरती परिणाम होत असतो, वेगवेगळे आजार पाठीमागे लागत असतात किंवा धनहानी होत असते, मानहानी होत असते, असे अनेक प्रकार आहेत. जर चुकीचा मंत्र म्हटला तर त्याचे असे विचित्र प्रकार होत असतात किंवा काहीतरी वेगळीच दुष्टशक्ती आपल्याकडे आकर्षित होऊन येत असते आणि आपल्या आयुष्याचं, आपल्या संसाराचं सत्यानाश आणि वाटोळ करत असते. म्हणून बंधू भगिनींनो, गुरु मंत्र घेत असताना कुठंही जाऊन कुणाकडूनही घेऊन तुम्ही गडबड करता आणि आम्ही गुरु केला ह्या आयुर्वेदात राहत असता. हल्ली काळूआईला गेलो किंवा tulja Bhawani ला कधी गेलो तर हे छोटे छोटे ज्यांच्या ओठावरती मिसरूडसुद्धा फुटलेलं नाही असे गुरुवर्य वेगवेगळे ड्रेस घालून गुरूंच्या आयुर्भावामध्ये आलेले असतात आणि तुम्ही त्यांना गुरु मानून फसत असता. कारण अध्यात्म म्हणजे काही भाजीपाला नाही आहे, त्यामध्ये श्रद्धा, विश्वास आणि त्यामध्ये कठोर तपश्चर्या करावी लागते. एक मंत्र जरी तुम्हाला थोडा वेळ, अर्ध्या तास, एक तास बसला तर तुमचे पाय आणि कंबर दुखत असते आणि एवढ्या ह्यानं सुद्धा तुम्हाला त्रास होत असतो. आणि इतर गोष्टी करत असताना तर कितीतरी त्रासातून, कष्टातून ह्या गोष्टी मिळवायच्या असतात. त्याचबरोबर आपल्या शिष्याचं भलं कशात असेल, त्याला कोणता मंत्र दिला पाहिजे, त्यानं तो कोणत्या केंद्रामध्ये आहे, तो मंत्राचा अर्थ काय, तो कोणत्या स्वरामध्ये जपला पाहिजे, अशा अनेक प्रकारच्या काळज्या या गुरुला घ्याव्या लागतात. आणि चुकीच्या गुरुमंत्रातून तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होत असतं आणि सर्व काही चुकीचंच होत असतं, उलटंच होत असतं. त्यामुळं हल्ली काय झाले, गुरु म्हणजे असं काय त्याला सरकारी सर्टिफिकेशन नाही किंवा त्याला असं काही व्हेरिफिकेशन नाही की हा गुरु होण्याच्या पात्रतेचा आहे का. आणि अशामुळं भयंकर अध्यात्माचा घोटाळा झालेला आहे, अध्यात्माचे वाईट दिवस चालू आहेत. जे अध्यात्म आपली शुद्धी करत असतं त्याच अध्यात्माची आता शुद्धी करण्याची गरज आलेली आहे. Sanatan Satya चॅनल हा अध्यात्माच्या शुद्धीवरती काम करत असतो. तुम्ही माझी निंदा करा, मला वंदन करा, मला शिव्या द्या किंवा जय जयकार करा, मला काही फरक पडत नाही. परंतु आपल्या ऋषी मुनी साधू संतांनी हे जे एवढं उच्च अध्यात्म आपल्यासमोर आणून ठेवलेलं आहे, त्याचं ज्यांनी ज्यांनी वाटोळं करून टाकलंय त्याच्या शुद्धीसाठी मी काम करतोय. मी म्हणत नाही की मी फार कोणी मोठा आहे, मी कोणी शाना आहे, काही नाही. मी एक सामान्य व्यक्ती आहे. गुरुने जेवढं ज्ञान दिलेलं आहे त्यानुसार चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याचं सामर्थ्य मी राखत असतो. कोणी मला धमक्या देतंय, कोणी काय करतंय याकडे मी लक्ष नाही देत. जे हिंदू धर्माने आपलं अध्यात्म इतकं उच्च आहे, इकडं कोणी वाईट नजरेनं बोट डावलं नाही पाहिजे. आपल्या ह्या गुरुवर्यांच्या सुळसुळाटामुळं आपल्या अध्यात्माला लोक हसतायत. खरं अध्यात्म आपण लोकांच्या समोर घेऊन गेलेलो नाही. म्हणून बंधू भगिनींनो, माझी आपणा सर्वांना विनंती आहे की गुरु हे सर्वात उच्च असं स्थान आहे, यात काही शंकाच नाही. परंतु गुरु पारखून करा, गुरु जाणून करा, भूल भुलयाच्या नादाला लागू नका. उगीच आपलं त्यानं खूप सोनं घातलंय, त्यानं खूप महाराजांच्यासारखा अवतार केलेला आहे म्हणून गुरु मानू नका. गुरु हा विचारातून ठरत असतो, ना की त्यानं किती लांबडी दाढी वाढवलेली आहे, किती माळा घातलेल्या आहे याच्यावरून गुरु नाही ठरत. गुरु म्हणजे त्याचं ज्ञान, त्याचे विचार त्यावरून ठरत असतो. आणि तुम्ही जर चुकीचा मंत्र म्हटला तर चुकीच्या मंत्राचे दुष्परिणाम तुमच्या होत असतात. त्यापेक्षा तो मंत्र न घेतलेला बरा. आपल्या ग्रंथामध्ये किंवा असे अनेक मंत्र आहेत ना जे आपण वर्षानुवर्ष ऐकत आलोय, जसं ओम नमः शिवाय, काही प्रॉब्लेम नाही, शुद्ध चांगला मंत्र आहे म्हणू शकता. देवीचे मंत्र आहेत, गणेशाचे, बरेच देवांचे मंत्र आहेत. परंतु गुरुमंत्राची महती ऐकून आपण कोणाकडून ज्यावेळेला गुरुमंत्र घ्यायला जातो, आजसुद्धा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे की तुमचा गुरुमंत्र कदाचित चुकीच असेल, परंतु सांगायचं नाही ना कुणाला, तो गुप्त ठेवायचा आहे. मग हे कळणार कसं आपलं चुकीचं का बरोबर आहे? आज सगळंच राम भरोसे झालेलं आहे, तर त्याला विलाज नाही आहे काय. म्हणून जागरूक राहा, सजग राहा, सावध राहा. आज ह्या अध्यात्मामध्ये भयंकर खतरनाक गोष्टी समोर माझे यायला लागलेत. जे चालू आहे ते अत्यंत खतरनाक असं आहे. यापासून स्वतःला वाचवा. जर योग्य गुरु मिळत नसेल तर गुरु नका करू. स्वतः देवाचं नामस्मरण करत बसा, परमेश्वराला देव माना. ईश्वर तुमच्यासाठी चांगल्या गुरुची व्यवस्था नक्की करेल. परंतु यामध्ये गडबड करून आयुष्याचं वाटोळ करून घेऊ नका. आमच्या भागामध्ये तर पुणे, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या विभागामध्ये तर अक्षरशः धुडकूस घातलेला आहे गुरूंनी. भयंकर भयंकर मनाला पीडा होते की काय आपलं अध्यात्म होतं आणि काय करून ठेवलं यांनी, काय अवस्था केलेली आहे. वाटेल ते सांगायचं, वाटेल त्या गोष्टी करायच्या, असं नाही होत. आपले ऋषी मुनी, चारिवेद, शास्त्र, पुराणं हे साक्षी आहेत. याला जे मान्य आहे तेच आपल्याला करावं लागेल, कारण त्यावर त्यांनी रिसर्च केलेला आहे आपल्या ऋषीमुनींनी. आपल्याला नवीन ऋषीमुनी व्हायची गरज नाही. दारू पिऊन अंडी मटणं खाऊन 2-3 मंत्र एकत्र घ्यायचे, यातलं थोडं त्यातलं थोडं, असं एक तिसराच मंत्र तयार करायचा. ओम ऐम ह्रीम क्लीम कालभैरविच्चे असा मंत्र तयार करायचा. तर हे योग्य नाही आहे. आपण सर्वांनी सावध राहा. त्याचबरोबर आपणास माझी नम्र विनंती आहे की दर महिन्यामध्ये माझं ध्यानधारणा योग शिबिर असतं. या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये योग्य पद्धतीनं तुम्हाला मी सर्व गोष्टी शिकवण्याचा, जे शास्त्रसंमत आहे, जे श्रद्धेला अनुसरून आहे, अंधश्रद्धेच्या विरुद्ध आहे, अशा सर्व गोष्टी मी यात शिकवत असतो. खूप काही तुम्हाला यामध्ये मिळत असतं. अनेक दुष्टशक्तींच्यापासून तुम्ही वाचत असता, मानसिक त्रास निघून जात असतात, अध्यात्मामध्ये प्रगती होत असते, खूप काय मिळत असतं. यासाठी आपणास एकदा यावं लागेल. आणि एप्रिल महिन्यातलं ध्यानधारणा योग शिबिर 21/3/2024 रोजी आहे. हे शिबिर एक दिवशी असतं. शिबिराविषयी जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती आपण चौकशी करू शकता. मात्र जीवनाचं कल्याण करून घ्या, कुठेही फसू नका, भूलभुलैयांच्या नादाला लागू नका. हीच एक मनात तळतळ असते, तळमळ असते आणि या तळमळीपोटीच मला वेगवेगळ्या विभागातून जीवे मारण्याच्या धमक्या देणारे फोन येत असतात. निंदा नालस्ती केली जात असते, कारण मी तुम्हाला सावध करतोय, सजग करतोय. असू द्या, जो दिवा जळत असतो, इतरांना प्रकाश देत असतो, त्याच्याजवळ तर काजळी निर्माण होणारच. शेवटी काळवाईचा, महाकालीचा, जगदंबेचा आशीर्वाद पाठीशी आहे, गुरूंचा आशीर्वाद पाठीशी आहे आणि माझं सर्व जीवन मी या क्षेत्रासाठी समर्पित केलेलं आहे. त्यामुळं कशाची भीती नाही आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.